पुणे शहरातील टॉयलेटची अत्यंत दुरावस्था झाली असून हे टॉयलेट स्वच्छ करण्यासाठी महानगरपालिकेला वर्षाला पन्नास कोटीचं टेंडर दिलंय. ह्या टेंडर अंतर्गत पुणे शहरातील टॉयलेट दिवसातनं तीन वेळा जेट मशीननं स्वच्छ करावं असे ठरले आहे. मात्र या कामामध्ये ठेकेदार आणि अधिकारी मिळून मोठा भ्रष्टाचार करत आहेत. या सदर कामाची सखोल चौकशी व्हावी, अन्यथा आम आदमी पार्टीला पुणे महानगरपालिका कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसू असा इशारा त्यांनी दिला आहे.
मी फेबन अण्णा सॅमसन, वॉर्ड क्रमांक एकवीस, मुंढवा कोरेगाव पार्क. आज आम्ही इथं महानगरपालिका येथे आंदोलनासाठी आलो आहेत. ई टॉयलेट संदर्भात बोलण्यासाठी आलेलो आहे. ई टॉयलेट संदर्भात घोषणा देण्यासाठी आणि आंदोलन करण्यासाठी आहे. पुणे शहरामध्ये इथे एवढे आंदो ई टॉयलेट्स आहे, परंतु एकही स्वच्छ नाही. विशेष म्हणजे वाडिया कॉलेजच्या समोर ई टॉयलेट आहे, ते दोन हजार सतराला चालू करून दोन हजार एकोणीसला संपवलेलं आहे. सदर टॉयलेटसाठी खासदार अनिल शिरोळे यांनी अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस लाख अठ्ठेचा अठरा हजार रुपये खर्च केलेले आहेत, परंतु ते आजपर्यंत चालू नाही, ते आजपर्यंत बंद आहे.
आजच्या आंदोलनाचं आमचं एकच म्हणणं होतं की आम्ही साधारण एकवीस जूनला महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांना निवेदन दिलं होतं. आम्ही त्या निवेदनामध्ये टेंडर किती रकमेचं टेंडर आहे आणि याची स्वच्छता का होत नाही, महानगरपालिकेचे काही अधिकारी आम्हाला ऑफ the record सांगतात की त्याचं एक ॲप केलेलं आहे टेंडर देताना, ते दिवसातनं दोन वेळा तीन वेळा जेव्हा स्वच्छ होतं तेव्हा ते अपडेट होतं, त्याला जबाबदार काही अधिकारी आहेत, हे कुठलाही त्याचा आढावा घेतला जात नाही, काही नाही. ठेकेदार ठेकेदारावरती वचक कुणाचा नाही आहे आणि त्यामुळं ठेकेदार भ्रष्टाचार करायला मोकळीक झालेली आहे. कुठलीही पुण्यातली अकराशे बाराशे जी टॉयलेट आहेत ती स्वच्छ नाही आहेत, ती स्वच्छ करायची झाली तर महानगरपालिकेची नीतिमत्ता साफ नाही आहे. त्यांनी ठेकेदाराचे लाड केलेले आहेत, ते ठेकेदाराचे लाड आत्ता बंद करावेत.
आजचं आंदोलन याच्या याच्याकरता आहे. ई टॉयलेट हे सरकारने अ, इतक्या कोटी अ, कोटीच्या रुपयाने त्यांनी बांधलेले आहेत, पण त्याचा मी माझ्या दादांना हे सांगते की सरकारच्या सरकारी दादांना माझं हे म्हणणे आहे की हे जर तुम्ही बांधले आहेत ई टॉयलेट तर हे महिलांना त्याचा वापरही होत नाही आणि हे तुम्ही जे प पंधराशे रुपये महिलांना देताय तर आधी त्यांच्या अ, सुरक्षेबाबतीत व त्यांच्या अ, छोट्याशा ह्या टॉयलेट्सच्या समस्या त्यांनी दूर कराव्यात.
सब औरतों के तरफ से मैं आम आदमी पार्टी से वार्ड नंबर इक्कीस से एंजेलिना पीटर्स बोल रही हूँ कि सारे औरतों को बीटी कवड़े रोड में कोई भी टॉयलेट की सोई नहीं है और एक टॉयलेट वहाँ पे था वो भी क्लीन नहीं है और अ, अ, वाडिया कॉलेज के पास तो उन्होंने टॉयलेट बनाई है ही नहीं, वो पैसा किधर गया? ये हम लोग चाहते हैं कि सरकार सरकार हमें हमारे टैक्सेस के पैसे से ये सब टॉयलेट बना रही है, तो हमें लूट रही है, हमको इसका जवाब चाहिए। पहली बात, सारी औरतों के लिए ये जो ई टॉयलेट का स्कीम निकला है वो कि, वो किधर किसके पेट में गया है, वो वो टॉयलेट किधर गए, वो हमें उसका उसका पता चलना चाहिए।